नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने रविवारी रात्री आणि सोमवारी पहाटे राज्यात अक्षरशः कहर केला आहे. सोलापूर, बीड, धाराशिव, हिंगोली, जालना जिल्ह्यातील अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली. प्रकल्पांमधून विसर्ग सोडल्याने गावागावांमध्ये पाणी शिरले. उरली सुरली पिकेही खरडून निघाली आहेत. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने पुढील तीन दिवस हलका ते मध्यम आणि सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर एस डी सानप यांनी दिली. दरम्यान उद्या कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल, त्यामुळे मान्सून सक्रिय राहील. परतीच्या प्रवासाबाबत अंदाज वर्तवणे शक्य नसल्याचे डॉक्टर सानप यांनी स्पष्ट केले.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.